इकडे आई नागली पिरत होती आणि इकडे हे आपलं निसर्ग सौंदर्य किती सुंदर असे दिसत होतं. नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोऱ्या. तर व्हिडिओची सुरुवात येथून झाली. तर मित्रांनो, मी आज चाललो होतो माळामध्ये नागली फिरायला. इकडे बघा ना, हे निसर्ग सौंदर्य किती भारी दिसतंय. इथे आलू डाही बघितली तर त्याच्यावरती खूप गवत उमलेलं होतं, जसं की काही पेरून दिलेलं होतं. मग पटपट गवत उपटून गवत बाजूला केले आणि मग इकडं म्हटलं आता शेवळा बिवळा गवसून पाहू तर शेवळा काही सापडली नाही. मग इथं आपली डोंगराची काळी मैना दिसली, तिथं बघितली आणि खाऊन पाहिली तर किती गोड लागत होती. आदरावरील सर्व गवत काही उचलून टाकले. नंतर मग पटपट हाळे पाडून घेतले. आई मग हाळ्यांवरती तुरी आणि चवळी काही पेरत होती, ते मग पटपट पेरून घेतले आईने. मग नागल्या पेरायला सुरुवात केली. पटपट नागली पेरायला सुरुवात केली केली. इकडे मग ही मित्रांनो, ही माखी जर चावली तर सुजून येतं पार अंगाला. मित्रांनो, खूप धोकादायक ही माखी आहे, त्याला गांधीलाची माखी सांगतात. इकडं मग पटपट इसकळून दिलं आईशी आणि मी घरीच्या दिशेने निघालो.